मुला, आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची अत्यंत मोठी आणि महत्वाची बातमी. महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला पंजाबमध्ये अटक करण्यात आल्यानंतर महाराष्ट्रात कुस्ती क्षेत्रात मोठी खबळ उडाली आहे. या संदर्भात आज 1 नोव्हेंबरला कराड येथे हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा यांनी तात्काळ पत्रकार परिषदेचं आयोजन करून महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला अटक करण्यात आली आहे. ही अटक जाणून बुजून करण्यात आली आहे. या प्रकरणात सिकंदर शेख याला गोवण्यात आल्याचा आरोप पत्रकार परिषदेत हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा यांनी केला आहे. या संदर्भात लवकरच कुस्ती संघटनांचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती देखील हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तर आपण सरळ जातोय आता कराड येथे हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत.
तरी सुद्धा सिकंदर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यात तो पंजाबला कुस्त्यासाठी जायचा आणि सर्व सर्व मोठ्या पैलवानांना पंजाबचा तो हरवायचा आणि त्यांच्या छातीवर बसायचा. आणि येऊ नको येऊ नको सांगत असताना आज तो येतोच म्हटल्यानंतर चंदीगड या ठिकाणी तो जिमला जातो. तिथं त्या मुलांची ओळख झाली का ओळख कराय भाग पाडलं आणि सिकंदर शेखच्या गाडीमध्ये अवैध शस्त्र ठेवली आणि या ट्रॅपमध्ये त्याला अडकवलं, असा थेट आमचा तिथल्या पैलवानांच्या वरती आरोप आहे. आणि याची शहानिशा तिथल्या पोलिसांनी करावी, CCTV सर्व चेक करावं. आणि आम्ही कुस्तीगीर संघाच्या वतीनं, मी सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचा उपाध्यक्ष आहे, संघाच्या वतीनं आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार या सर्वांना आम्ही भेटून, चंद्रहार पाटील असतील, असलम काजी असतील, सर्व काका पवार असतील, सर्व आमचे जे पैलवान आहेत ज्येष्ठ महाराष्ट्रातील, सगळ्यांच्या बरोबर माझा फोन झालेला आहे. सर्वांना भेटून आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे का सिकंदरचं करिअर बाद झालं नाही पाहिजे, एक चांगला पैलवान गरीब घरातील त्याचं करिअर संपलं नाही पाहिजे, यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
प्राथमिक तपासात पंजाब पोलिसांनी अटक केली असली तरी त्याचा राजस्थानच्या पलपल गुर्जर गँगशी संबंध असल्याचं समोर येते, काय सांगा?
आता गुजर गँगशी संबंध असेल असं तपासात आले, परंतु सिकंदर शेखचा त्या गुजर गँगशी काही संबंध नसावा. कारण जी मुलं ते ओळखीची झाली त्याला तरी कळणार नाही गुजर गँगशी संबंधित आहेत किंवा काय आहेत. त्या मुलांचा संबंध त्या गुजर गँगशी असेल आणि ते थेट संबंध सिकंदर शेख हा प्रसिद्ध व्यक्ती या देशातील असल्यामुळे त्याचा जोडला असावा आणि हा ट्रॅप असावा असं मला स्वतःला वाटते.
नाही, ते रिव्हॉल्वर विकण्यासाठी सिकंदर शेख आला होता, तो रिव्हॉल्वरची तस्करी करतो असा आरोप.
सिकंदर शेखला एका कुस्तीमध्ये 3 ते 4 लाख रुपये मिळत होते.
वर्षाला त्याला 4 ते 5 कोटी रुपये कुस्ती खेळल्यानंतर मिळत होती. मग त्याला रिव्हॉल्वर विकायची काय गरज आहे मला तुम्ही सांगा फक्त. त्याच्या काय बेकारी आली होती, गरिबी होती, असा काही विषय नव्हता. आता तो आत गेल्यापासून त्याच्या 5 ते 6 कुस्त्या बुडल्या. 6 कुस्त्या म्हणजे त्याचा 18 लाख रुपये बुडलं, 3 लाख रुपये धरलं तर. असं रिव्हॉल्वर विकून त्याला किती पैसे मिळणार होते, हा पण विचार देवेंद्र फडणवीस साहेबांना किंवा शिंदे साहेबांना भेटून आम्ही सांगणार. आणि प्रसार माध्यमाने सुद्धा ही सांगितलं पाहिजे, आज ज्याला कुस्ती माहित नाही की बाबा आज रिव्हॉल्वर विकायची गरजच काय त्याला, एवढा करिअर त्याचं फॉर्म मध्ये चाललंय आता, गरज नाही ना रिव्हॉल्वर विकायची त्याला. लागलाय कारण हिंदकेसरी मारुती माने असतील किंवा गणपतराव आंधळकर असतील, तेव्हापासून उत्तर भारतामध्ये जाऊन तिथल्या पैलवानाच्या छातीवर बसणारे एकमेव पैलवान या महाराष्ट्रात जर कोण जन्माला आला त्या पिढीपासून, तर तो सिकंदर शेख पैलवान जन्माला आला. आणि त्याचा बदला म्हणून तिथल्या पैलवानाने हा षडयंत्र रचले, की माझं स्वतःच मत आहे आणि त्याला अडकिवलं या.
ओके.